नमस्कार.
नमस्कार दादा.
आज नक्कीच एक रामनवमीचा चांगला दिवस आणि आजच्या दिवशी आहे ना आपल्या घरामध्ये आणि आपल्या पूर्ण पूर्ण ग्रुपमध्ये आणि गावामध्ये एक वेगळा आनंद असणार का? कारण का आज राणाची एक चांगली बिनजोड झाली, तसेच श्रीच्या देखील दोन बिनजोड झाल्या. काय सांगणार आनंद?
हो, नक्कीच आज आम्हाला खूप आनंद आहे, कारण की आज आमचे तीन गुलाल झाले.
आज कुठेतरी बघितलं ना का मैदानामध्ये आपलं ज्या नावाने, कोणत्या नावाने गाडी पळवते मैदानामध्ये?
गेल्या वर्षी परशुराम नारायण भोईर, शिलगाव.
आणि हा नाव जेव्हा पुकारला, बिंजोडला नाव होता आणि कुठेतरी बिंजोडला नाव घेतला ना का एक वेगळा आनंद असतो तो. काय म्हणणार त्या आनंदाविषयी, काय म्हणणार?
हो, तो खूपच आनंद आहे, कारण की बिनजोडला मुंबईला राहणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
आणि ज्या रीतीने आपल्या गाडीवर नाव फिरला, ती गाडी देखील मुंबईमधल्या टॉपचीच गाडी होती, खुटालीचा सोन्या आणि छोटा दक्कन. नक्कीच एक मैत्रीपूर्ण लढत झाली आणि त्या लढतीमध्ये आपले राणा आणि लक्षा गुलालाचा मान भेटला. काय सांगणार, कसं काय नियोजन जुळून आलं होतं?
हो, लक्षाचं नाव होता. लक्षाचा एक गोंडा 5,000 नाव होतं, त्याच्यावर पूर्ण रकमीवर नाव फिरवलं राजकुमार भाईने.
आणि आज मैत्रीपूर्वक शर्यत, त्याचं काय उदाहरण देणार? कारण का आज जसं बघितलं ना का राजकुमार भाई देखील आपल्याला एक शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
हो, नक्कीच. गाडी झाल्यानंतर राजकुमार भाई स्वतः आमच्या गाडीवर आले, ते फोटो काढायला, फोटो बी काढला ते आमच्या गाडीसोबत.
ज्या रीतीने आज शर्यती होतात ना, कुठेतरी आपल्या क्षेत्राला चांगलं एक रितसर वलन लागल्यासारखं वाटतंय. आणि पुढे जसं आपण बघितलं का आज राणाच्या विरोधात पडला पलाला रखन, कधीतरी नियोजन जुळून आलं तर पहिला दिसेल का?
हो, नक्कीच दिसेल. कधी नियोजन जुळलं तर नक्कीच एकत्र पण दिसते.
काय आज राणाचं जे आपल्या मुंबईमध्ये त्यांनी क्रेज बनवले ना, आता सुरुवात आहे इतर फक्त, काय म्हणणार, काय सांगणार या राणाविषयी?
हो, मुंबईला यावर्षी आम्ही पब्लिकनेच उजवीने पळवतोय न, जाम नाव आहे आमचं उजवी साईड पब्लिकने राणाचा या सीझनला तरी.
आणि आपण बघितलं असेल कारण का समोर आपली जेवढी ग्रुप आहे ना, जेवढा टीम आहे ना, यांचा पण एक मोलाचा वाटा आहे. काय म्हणणार त्यांचं?
हो, सगळे घरचेच आहेत आमचे.
आणि राणाचा आता काय असणार पुढचं नियोजन, कसं असणार?
पुढचं नियोजन बघू आता पुढच्या अड्ड्यात ओल्याच्या.
ओल्याच्या मैदानामध्ये. आणि आता आपले एकविरेला 8 तारखेचा आहे ना, 8 तारखेला मैदान देखील होतं, तीन फेऱ्याचा जवळपास आहे आपले. काय म्हणणार, राणा असणार का तिथे?
बघू आता, अजून नियोजन झाला नाही आमचं. नियोजन झालं तर नक्कीच दिसेल.
आणि जसं म्हटलं का कोट्टालीचा सोन्या एक मुंबईमध्ये टॉपचा नंदी आहे आणि त्या नंदीमध्ये देखील आहे ना एक मुंबईमध्ये त्यांनी एक खूप चांगल्या चांगल्या गाड्या गेलेल्या आहेत. त्या गाडीमध्ये एक जेव्हा आपली गाडी लागली किंवा ते नाव फिरवलं, कसं काय म्हणजे ते मनामध्ये काय धाकधूक होती, काय होतं, काय विषय होता तो?
हो, मनामध्ये धाकधूक होते, कारण की गेल्या अड्ड्यात आमची शर्यत झाली तेव्हा आमचा पराभव झाला होता. या अड्ड्यात आमचा विजय झाला आणि सोन्याच्या सोबत बी आम्ही दिसणार आहे कधीतरी.
नक्कीच सोन्यासोबत देखील पायरा करा, कारण का आपल्या शर्यती फक्त मैत्रीपूर्वक होतात, लढती फक्त मैदानामध्ये बघायला वाटतात, परंतु आपलं संबंध देखील आपलं चांगलं असतात.
हो, नक्कीच आमचे संबंध चांगले आहेत. आमचं नियोजन होत होत आलं पण नाही झालं, पण दिसेल लवकर सोन्यासोबत नियोजन.
काय म्हणणार आता राणाविषयी? कारण का आज राणाने ना आपल्याला एक वेगळी ओळख करून दिले.
राणाने आज आमचा मान मान राखला एक अशी मैत्रीपूर्ण शर्यत करून.
कारण का आज या लढतीला कोण आपण विचार देखील नसेल केला का अशी कशी लढत होणार आहे मैदानामध्ये.
विचार नाही, आता आमची शरद झाली होती पहिले, पण तेव्हा आमचा गुलाल पडला होता. आता आम्ही जिंकले, एकदम मैत्रीपूर्ण शरद झाली. आपले RK भाई पण आले होते आमच्या गाड्यावर फोटो काढण्यासाठी. दादांचे आणि त्यांचे फोन चालू असतात.
नक्कीच, म्हणजे एक चांगलं कॉन्टॅक्ट आहे, एक चांगलं संबंध आपण जोपासतो आणि त्या संबंधाच्या द्वारे ना शर्यत देखील देखील करतात आपण. काय म्हणणार, कसं कसं काय आपलं नियोजन असणार? कारण का कधीतरी आपल्याला देखील दख्खनसोबत किंवा सोन्यासोबत पळायची इच्छा असेल किंवा त्यांची देखील असेल, नियोजन होणार का?
नक्कीच नियोजन होणार 100%. सोन्यासोबत पण भावाचे कॉल चालूच असतात आणि भाईसोबत दादाचे फोन चालू असतात. नक्की 100% पेरेमध्ये बैल दिसतील.
आज कुठेतरी बघितलं ना तर राणा जसं चर्चा देतो ना, आपल्याला 100% पैऱ्यांसाठी देखील कॉल येत असतील. काय कसं काय असतं?
कॉल तर येतात खूप, पण कसे पेरे झालेले असतात त्याच्यामुळे जरा आम्ही सर्वांना पेरे देतो, थांबून ठेवतो पण देतो सर्वांना पेरे.
म्हणजे प्रत्येक
कोणाला नाही नाही बोलत, प्रत्येकाला देतो.
ज्या रीतीने त्या समोरचा जो नंदी पळतो ना, प्रत्येक नंदीमध्ये आपली पळण्याची आपण आपला नंदी पळण्यासाठी देतो का?
हो नक्की, ज्याचं सर्वांची इच्छा असते पळायची. आता आमची पण पहिले इच्छा होती पळायची, आता आमचा बैल पळतो तर आम्ही पण सर्वांना बैल देणार.
आज जसं बघितलं का श्री देखील आणला होता, श्रीच्या देखील दोन शर्यती झाल्या, काय म्हणणार त्याविषयी?
श्रीने आमच्या दोन शर्यती केल्या, खूप आनंद वाटतो आम्हाला.
दादा नक्कीच एक जो गुलालचा मान भेटला ना, एवढे दिवसभराची मेहनत आहे ना ती निघून जाते, थकान निघून जाते.
गुलाल कसं आल्यावर अड्ड्यामध्ये गुलाल भेटल्यावर आनंद होतो सर्वांना, पूर्ण दिवसाचा थकवा एकदम निघून जातो पोरांचा, सर्व आनंदामध्ये एकदम असे वाटतो.
दादा पुढच्या वाटचालीस आपल्या शुभेच्छा असतील आणि असंच प्रत्येक मैदानामध्ये ना गुलाल आपल्याला भेटत जाऊ हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद दादा.
गणपती बाप्पा.